नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर पहा, आज आपण थंबनेलला तुम्ही पाहिलं, अगदी बरोबर आहे. आज आपण चाळणीमध्ये मिरच्या वाफवून भन्नाट अशी एक चटपटीत चमचमीत अशी चटकदार रेसिपी तयार करतोय. आता ही रेसिपी तुम्ही एकदा का बघितली की लगेच बनवायला घ्याल. शिवाय सोबतच अगदी तुम्ही चटपटीत तोंडी लावण्यासाठी आपल्याला नेहमी काहीतरी हवं असतं. तुमच्याकडे भाजी जरी नसेल तरीसुद्धा तुम्ही हा पदार्थ तुम्ही चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता, एवढा जबरदस्त लागतो. शिवाय वर्षभर तुम्ही साठवूनसुद्धा ठेवू शकतात. बनवायला म्हणाल तर अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. तर रेसिपीला सुरुवात करूयात. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर पाहूयात इथे. आता पहा, एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण इथे एक छोटंसं वाटणासाठीचा मसाला बनवून घेऊयात. तर इथे पहा, दोन चमचे इथे मी बडीशेप घेतलेली आहे. त्याच्यासोबतच दोन चम्मच इथे आपल्याला धणे घ्यायचे आहेत, अख्खे धणे जे असतात ते घ्यायचे आहेत. सोबतच एक चम्मच आपल्याला इथे मोहरी घ्यायची आहे. आता इथे आपण काळी मोहरी जी वापरतो ती घेतलेली आहे एक चम्मच, आणि एक चम्मच सोबतच आपल्याला इथे पो पिवळी जी मोहरी असते ना तर ती घ्यायची आहे. आता पिवळी अख्खी मोहरी घेतली आहे किंवा मग तुम्ही पिवळी मोहरीची डाळ जरी असेल ना तरीसुद्धा वापरू शकतात. आता साहित्य सर्व आपण घरातलंच घेतलंय बरं का. तर पहा, इथे तुम्ही जिरं जरी वापरायचं असेल तर तुम्ही एक चम्मच जिरं वापरू शकता, पण बडीशेप आपण दोन चम्मच घेतलेली आहे. तर पहा, इथे आता आपल्याला मसालासाठीचं जे साहित्य आहे ते भाजतंय, लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडे पाणी छान उकळलेलं आहे. आता पहा, झाकण काढून घेतलं, पाणी उकळलंय, मग त्याच्यावरती चाळणी ठेवून घ्यायची लगेचच. आणि मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत सुरुवातीला, त्या याच्यावरती देठासहित या पद्धतीनं अशा पसरवून घ्यायच्या आहेत. देठं अजिबात काढायची नाहीत हे लक्षात असू दे. आता पहा, लगेचच आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती एक सात ते आठ मिनिटं आपल्याला छान ह्या मिरच्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या वाफतायत तोपर्यंत इकडे छान असा सर्व जिन्नस भाजूनसुद्धा झालेले आहेत. आता जास्त करपवायचे सुद्धा नाहीत, लो फ्लेमवरती अगदी छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर पहा, इथे मस्त भाजून झालेले आहेत. सोबतच याच्यामध्ये आपण घालायचे ते म्हणजे तर आता इथे छान भाजलेले आहेत. तर याच्यामध्ये इथे एक जिन्नस ॲड करतोय आपण. गॅस बंद करून दिला आणि मेथी घालून घ्यायची आहे. तर मेथीदाणे इथे मी अर्धा चमच घालून घेतलेत. सर्व जिन्नस भाजून झाल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये मेथी घालायची आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि मगच घालायची आहे, त्याच्यापूर्वी आपल्याला मेथी याच्यामध्ये घालायची नाही. आता छान हलवून घेतलं, छान मस्त अगदी सुगंध येईपर्यंत सर्व जिन्नस भाजल्यामुळे आणि मेथीसुद्धा लास्टला घातल्यामुळे अजिबात इथे मसालेसुद्धा करपत नाहीत किंवा मग अगदी मेथीसुद्धा व्यवस्थित अगदी याच्यामध्ये भाजली जाते. तर पहा, सर्व जिन्नस साईडला फॅनखाली थंड करून घ्यायचे. लगेचच त्याच पॅनमध्ये आपण पाव वाटी इतकं तेल घालतोय. आता हे जे आपण खाण्याचं तेल आहे तेच वापरलेलं आहे. आता इथे मोहरीचं तेलसुद्धा तुम्ही वापरू शकतात बरं का. मोहरीच्या तेलामध्ये बनवलं तर अजूनच उत्तम आहे. तर इथे जे खाण्याचं तेल आहे ते घेतलेलं आहे. आता छान कडकडीत गरम करून घ्यायचं धूर येईपर्यंत. धूर येईपर्यंत छान कडकडीत गरम होतंय. तर इकडे आपण हा मसाला मिक्सरमधून छान बारीक अगदी वाटून घेऊयात. जास्त बारीकसुद्धा वाटायचं नाही, थोडंसं ओबडधोबड असं राहिलं पाहिजे. तर तोपर्यंत पहा इकडे आपल्या मिरच्यासुद्धा अगदी छान वाफल्या गेलेल्या आहेत. बाहू पाहू शकतात इथे मस्त अशा दबल्या गेलेल्या आहेत, छान वाफलेत मिरच्या. आता मिरच्या आपण फॅनखाली पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. पूर्ण त्याचं पाणी सुकलं गेलं पाहिजे. तर इथे मसालासुद्धा तुम्ही पाहिलं ओबडधोबड छान वाटून घेतलेला आहे. जास्त बारीक पिठासारखं करायचं नाही. तर अशा पद्धतीने मिरच्यासुद्धा पूर्ण थंड करून घेतल्या फॅनखाली आणि मसालासुद्धा मिक्सरमधून आपण थंड करूनच वाटून घ्यायचा आहे. तर मसाला तयार आहे, मिरच्यासुद्धा वाफलेल्या आहेत. तर लगेच पहा तुम्हाला जशा आकारामध्ये कट करायच्या आहेत त्या आकारामध्ये तुम्ही इथे मिरच्या कट करून घेऊ शकता. आता या मिरच्या पहा अजिबात तिखट नाहीत. जर तुम्हाला तिखट मिरची हवी असेल तरीसुद्धा घेऊ शकतात बरं का, पण अशा पद्धतीने जी पोपटी लांब मिरची येते तीच तुम्ही इथे वापरा, अगदी छान चव येते. अगदी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकतात, एवढं भन्नाट ही रेसिपी लागते. तर पहा सर्व या पद्धतीनं देठं काढून घेतली आणि छान कट करून घेतल्या. देठं हे आपल्याला नंतरच काढायचे आहेत. जर सुरुवातीला देठं काढून वाफवलं तर आतमध्ये पाणी जाण्याची शक्यता असते, मग आपला जो पदार्थ बनणार आहे तो जास्त दिवस टिकणार नाही. तर सर्व पाणी अगदी छान पुसून घेऊन मग आपल्याला इथे पहा छान एका मोठ्या भांड्यामध्ये हे मिरच्या सगळ्या काढून घ्यायच्यात. आता इथे पहा मी एका छान असा प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता याला भरपूर सारं मीठ लावायचं आणि छान असं या पद्धतीने मीठ सगळीकडे लावून घ्यायचंय.
टॉस करून घेतलं की अगदी छान लागलं जातं. लगेचच अर्धा लिंबाचा रस याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. इथे पूर्ण अर्धा लिंबाचा रस मी पिळून घेतलाय पहा. आता जेवढा काही रस आहे तेवढा काढून घ्यायचा, पूर्ण घालू शकता किंवा तुम्ही अगदी एक लिंबाचा रससुद्धा घालू शकता, पण या लिंबामध्ये ना खूप जास्त रस आहे त्याच्यामुळे मी अर्धा लिंबाच पिळलेला आहे. आणि इथे आपण एक पाव मिर पाव किलो इतकी मिरची याच्यामध्ये वापरलेली होती. तर पहा लगेचच त्याच्यावरती हळद घालून घेतली आहे अर्धा चमच आणि इथे दीड चमच मी मिरची पावडर घालून घेतली आहे. जी तिखटवाली आपली मिरची पावडर असते तीच घालून घेतली आहे. लगेच याच्यावरती मसाला घालून घ्यायचा आहे पहा. आता इथे आपण आज बनवतोय ते म्हणजे अगदी चटपटीत चट चटकदार लागणारं हे मिरचीचं लोणचं. हे मिरची पहा या पद्धतीनं ही मिरची वापरून जर तुम्ही बनवलात तर अगदी छान तयार होतं. तोंडाला चव नसेल तरीसुद्धा तोंडाला चव येते आणि अगदी तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, एवढं जबरदस्त लागणारी ही रेसिपी आहे. शिवाय अगदी वर्षभर मस्त अगदी या पद्धतीनं बनवलं की छान टिकतं लोणचं. तर पहा आता जे तेल आहे ते पूर्णपणे थंड करून मगच आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. जितकं आपण घेतलेलं आहे ते संपूर्ण याच्यामध्ये पुरेपूर आहे. पाव किलो मिरची होती तर इथे पाव वाटी आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि कडकडीत गरम करून धूर येईपर्यंत गरम करून आपल्याला ते पूर्ण थंड करून मगच याच्यामध्ये घालायचं आहे. तर पहा सर्व मसाल्यांना अगदी व्यवस्थित मसाले मिरचीला लागले पाहिजेत आणि सोबतच याच्यामध्ये जे तेल घातलंय आपण ते छान या पद्धतीनं चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं. आता इथे पाहू शकतात अगदी छान असं आपलं हे चटकदार लोणचं दिसायला सुद्धा पहा काय सुरेख दिसतंय. बघता क्षणी पटकन जेवायला घेऊ की काय असं होतंय. आणि तुम्ही ना लगेच हे सगळं एका दिवसात सुद्धा संपवू शकाल, एवढं छान लागतं चवीला आणि शिवाय अजिबात तिखट होत नाही. शक्यतो करून इथे पोपटी मिरची जी लांब असते ना तीच वापरा, जेणेकरून तुमचं हे लोणचं ना अगदी कितीही वेळा तुम्ही बनवलं ना तरीसुद्धा सर्वांना घरात आवडेल आणि शिवाय वर्षभरासाठी तुम्हाला जास्ती बनवून ठेवण्याची सुद्धा तुमच्याकडे हे करतील. तर अशा पद्धतीने पहा तुम्हीसुद्धा बनवून पहा. हे अशा पद्धतीने मिरच्या वाफवून लोणचं खूप चवीला छान होतं. तर रेसिपी कशी वाटली ते मात्र मला जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक एक सबस्क्राईब जरूर करा. आपली ही रेसिपी तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर माझे व्हिडिओ तुम्ही अगदी संपूर्ण पाहता, चॅनलवरती अजूनही कोणी नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. चला उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.